हिवाळ्यात त्वचेची काळजी कशी घ्यावी? हिवाळ्यात त्वचेची काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे, कारण या दिवसात हवा कोरडी आणि थंड असते. त्यामुळे त्वचा नैसर्गिक ओलावा गमावते आणि निस्तेज होते. या व्हिडिओमधून आपण तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत हिवाळ्यासाठी उपयुक्त अशा खास ब्युटी टिप्स. नंबर एक, सकाळी उठल्यावर कोमट पाणी प्या, शरीरातील टॉक्झिन्स बाहेर जातात. नंबर दोन, फेस वॉश सौम्य आणि मॉइश्चरायझिंग असावा. नंबर तीन, चेहरा धुताना थंड नाही तर कोमट पाणी वापरा. नंबर चार, चेहरा धुतल्यानंतर लगेच क्रीम किंवा मॉइश्चरायझर लावा. पाच, रोज दोनदा सकाळी आणि रात्री त्वचेला क्रीम लावणे आवश्यक आहे. सहा, त्वचा कोरडी असल्यास ॲलोवेरा जेल वापरा. सात, तूप किंवा नारळाचे तेल लिप बाम सारखे वापरा. आठ, आठवड्यातून दोनदा स्क्रब करा, पण जोरजोरात अजिबात करू नका, एकदम हळूवार हाताने करा. नऊ, हिवाळ्यात सुद्धा सनस्क्रीन लावणे विसरू नका. दहा, रात्री झोपण्यापूर्वी हँड क्रीम आणि फूट क्रीम वापरा. अकरा, चेहऱ्यावर गुलाब पाणी आणि ॲलोवेरा जेल एकत्र करून लावल्याने ग्लो जास्त वेळ टिकतो. बारा, आठवड्यातून एकदा तांदळाच्या पाण्याने चेहरा धुवा, यामुळे चेहरा दुधासारखा गोरा होईल. तेरा, पायांना भेगा पडल्यास रात्री तूप लावून सॉक्स घालून झोपा. चौदा, चेहऱ्यावर स्टीम घेऊन मग क्रीम लावल्यास त्वचा मऊ होते. पंधरा, आहारात तीळ, बदाम, काजू, अक्रोड यांचा समावेश करा. सोळा, रोज आठ ते दहा ग्लास पाणी प्या, पाणी कोमट असेल तरी चालेल. सतरा, रात्री दुधात हळद टाकून पिणे त्वचेसाठी फायदेशीर आहे. अठरा, नाक, ओठ आणि कानांजवळ कोरडेपणा येत असेल तर ऑलिव्ह ऑइल वापरा. एकोणवीस, रोज पंधरा मिनिटे सूर्यप्रकाशात बसा, व्हिटॅमिन डी ही शरीरासाठी तेवढेच आवश्यक आहे. वीस, कोरडी हवा टाळण्यासाठी घरात ह्युमिडिफायर वापरा. एकवीस, सकाळी तिळाच्या तेलाने हातापायांना मसाज करा. बावीस, खूप कडक पाण्याने आंघोळ करू नका, त्वचा अधिक कोरडी होते. तेवीस, आंघोळीनंतर लगेच बॉडी लोशन वापरा. चोवीस, शरीरासाठी शिया बटर किंवा कोको बटर युक्त क्रीम निवडा. पंचवीस, आंघोळीच्या पाण्यात काही थेंब गुलाब पाणी किंवा ग्लिसरीन टाका.
रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्यावर बदाम तेलाने मालिश करा. सत्तावीस. केसांना आठवड्यातून दोनदा बदाम तेल किंवा नारळ तेल लावा. अठ्ठावीस. केस धुताना गरम नाही तर कोमट पाणी वापरा. एकोणतीस. हिवाळ्यात ड्राय शॅम्पू टाळा, तो केस अजूनच ड्राय करतो. तीस. दररोज थोडे दही खा, आतून त्वचा तजेलदार राहील. एकतीस. रोजच्या आहारात भाज्या आणि सूपचा समावेश करा. बत्तीस. हिवाळ्यात संत्री, सफरचंद, डाळिंब ही फळे जास्त खा. तेहतीस. दिवसातून एकदा नारळ पाणी किंवा लिंबू पाणी प्या. चौतीस. जास्त कॉफी किंवा चहा टाळा, त्यामुळे त्वचा डिहायड्रेट होते. पस्तीस. शरीरातील योग्य ब्लड सर्क्युलेशनसाठी थोडे चाला, त्याचबरोबर योगाही करा. छत्तीस. आठ ते दहा तास झोप घ्या, त्यामुळे त्वचा रिलॅक्स होते. सदतीस. सर्दी झाल्यावर नाकाजवळील कोरडेपणा टाळण्यासाठी पेट्रोलियम जेली वापरा. अडतीस. ओठांवर हळद व मधाचा लेप लावा, त्यामुळे ओठांचा काळेपणा कमी होतो. एकोणचाळीस. चेहऱ्यावर बटाट्याचा रस लावल्याने त्वचा उजळते. चाळीस. हिवाळ्यात हात धुतल्यानंतर लगेचच क्रीम लावा. एक्केचाळीस. त्वचेला जास्त साबण लावू नका, फक्त गरजेपुरताच वापरा. बेचाळीस. रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास कोमट दूध प्या, त्यामुळे खूप छान झोप लागते. त्रेचाळीस. पायाच्या टाचांना आठवड्यातून एकदा कोमट पाण्यात मीठ टाकून या पाण्यामध्ये बुडवून ठेवा आणि नंतर घासा, त्यामुळे टाचा मऊ होतील. चव्वेचाळीस. स्ट्रेस घेऊ नका, स्ट्रेस त्वचेवर नकारात्मक परिणाम पाडतो. पंचेचाळीस. रात्री झोपण्याआधी मेकअप काढायला विसरू नका. शेहेचाळीस. सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी चेहरा स्वच्छ करा. सत्तेचाळीस. नॅचरल फेस वॉश वापरा, जसे की दही, बेसन, मध इत्यादी. अठ्ठेचाळीस. ओठ फुटत असतील तर साखर आणि मधाने स्क्रब करा. एकोणपन्नास. कोरड्या त्वचेसाठी ओट्स आणि मधाचा फेस पॅक उत्कृष्ट आहे. पन्नास. चेहरा धुण्याआधी हात धुवा, हातावरील जीवाणू थेट चेहऱ्यावर जातात. हिवाळ्यात इम्युनिटी कमी असल्यामुळे चेहऱ्यावर इन्फेक्शन किंवा पिंपल्स येऊ शकतात, त्यामुळे चेहरा धुण्याआधी हात नेहमी स्वच्छ करा. एकावन्न. फेस वॉश ऐवजी कधी कधी दूध वापरा. हिवाळ्यात फेस वॉश मधील केमिकल्स त्वचेला अधिक कोरडे करतात. आठवड्यातून दोन ते तीन वेळा कच्चे दूध कापसाने चेहऱ्यावर लावून धुवा. हे नैसर्गिक क्लिन्झर आहे आणि मॉइश्चर टिकवून ठेवते. चेहऱ्यावर ग्लिसरीन, रोज वॉटर हे टोनर वापरा. दोन्ही गोष्टी मिसळून एका बॉटलमध्ये ठेवा आणि रोज चेहरा धुतल्यानंतर लावा. हे नैसर्गिक टोनर त्वचेला मऊ, तजेलदार आणि हायड्रेटेड ठेवते.
त्रेपन्न. रात्री चेहऱ्यावर ॲलोवेरा जेल आणि व्हिटॅमिन ई कॅप्सूल मिक्स करून लावा. चेहरा ओलावा टिकवून धरतो आणि स्किन रिपेअर होते. त्याचबरोबर चेहरा मॉर्निंगला फ्रेश दिसतो. चोपन्न. क्रीम निवडताना घटक तपासा. Shea butter, cocoa butter, ceramide, hyaluronic acid असलेली क्रीम निवडा. हे घटक कोरड्या त्वचेला दीर्घकाळ ओलावा देतात. पंचावन्न. अंघोळीनंतर पाच मिनिटाच्या आत बॉडी लोशन लावा. त्वचेवरील ओलावा टिकवण्यासाठी हा गोल्डन टाइम असतो. त्वचा ओली असताना त्यावर बॉडी लोशन लावल्यास ते खोलवर शोषले जाते. छप्पन. डोळ्यावरील काळी वर्तुळे टाळण्यासाठी बदाम तेल वापरा. झोपण्यापूर्वी काही थेंब बदाम तेलाने चेहऱ्याची हलकी मसाज करा. यामुळे ब्लड सर्क्युलेशन वाढून डोळ्याखालील भाग उजळतो. सत्तावन्न. आठवड्यातून एकदा हनी फेस पॅक लावा. एक चमचा मध, अर्धा चमचा लिंबाचा रस मिक्स करून पंधरा मिनिटे चेहऱ्यावर ठेवा. मध त्वचेला मऊ करतो आणि लिंबू टॅन कमी करतो. अठ्ठावन्न. हिवाळ्यात जास्त वेळ गरम पाण्याने चेहरा धुवू नये. गरम पाणी त्वचेतील नैसर्गिक तेल पूर्णपणे काढून टाकते. कोमट पाणी वापरणे सर्वोत्तम आहे. एकोणसाठ. फाटलेल्या ओठांसाठी गुलाबाचे पान चुरून त्यात मध घालून ओठांना लावा. त्यामुळे ओठांना नैसर्गिक गुलाबी रंग मिळतो. साठ. आठवड्यातून एकदा स्टीम घ्या. स्टीममुळे पोर्स ओपन होतात, डेड स्किन आणि ड्राय फ्लेक्स निघून जातात. नंतर लगेचच थंड पाण्याने चेहरा धुवून पोर्स बंद करा. एकसष्ट. हिवाळ्यात केसांसाठी तिळाचे तेल वापरा. तिळाचे तेल उबदार असते, त्यामुळे टाळूतील रक्ताभिसरण सुधारते आणि केस मऊ होतात. बासष्ट. सूर्यप्रकाशात पंधरा मिनिटे बसा. व्हिटॅमिन डी मिळाल्यामुळे त्वचेची हेल्थ सुधारते आणि नैसर्गिक उष्णता मिळते. त्रेसष्ट. पाण्याचे सेवन कमी करू नका. थंडीमुळे तहान कमी लागते, पण महत्वाचे हायड्रेशन त्यातूनच होते. तर रोज सात ते आठ ग्लास पाणी पिणे आवश्यक आहे. चौसष्ट. सकाळी चेहऱ्यावर थोडे तूप लावा. तुपामध्ये आवश्यक फॅट्स असतात, ज्यामुळे त्वचा मऊ होते आणि हिवाळ्यातही तडकत नाही. पासष्ट. सर्दी आणि कोरड्या हवेत नाकाभोवती तडे पडू नये म्हणून व्हॅसलिन लावा. हा छोटा पण खूप प्रभावी उपाय आहे. यामुळे नाकाभोवतीची त्वचा सोलण्यापासून बचाव होतो. सहासष्ट. हिवाळ्यात सूप आणि भाज्या खा. गाजर, बीट, टोमॅटो, पालक या भाज्या त्वचेला व्हिटॅमिन ए आणि अँटीऑक्सिडंट देतात. त्यामुळे नैसर्गिक ग्लो टिकतो. सदुसष्ट. हातापायांना स्क्रब वापरा. साखर आणि ॲलोवेरा जेल मिक्स करून नैसर्गिक स्क्रब बनवा. या स्क्रबमुळे डेड स्किन निघून जाते आणि त्वचा स्मूथ होते.
अडुसष्ट, हिवाळ्यात दही आणि हळदीचा फेस पॅक वापरा. दही त्वचेला हायड्रेशन देते आणि त्वचेचा रंग उजळवते. हा पॅक आठवड्यातून एकदा लावा. एकोणसत्तर, तणावमुक्त झोप घ्या. पुरेशी झोप घेतल्याने त्वचा रिपेअर होते. झोपण्यापूर्वी चेहरा धुवा, क्रीम लावा आणि मोबाईल पासून दूर राहा. सत्तर, हिवाळ्यात मेकअप करताना स्किन खूप ड्राय होते. त्यामुळे सर्वात आधी फेस मिस्ट, मग हलका सीरम आणि मग त्यावर मॉइश्चरायझर, हे तीन लेअर करून मगच मेकअप सुरू करा. एकाहत्तर, रात्री झोपताना मऊ ब्लँकेट वापरा. जास्त सिंथेटिक ब्लँकेटमुळे त्वचेला खाज सुटते. मऊ ब्लँकेट आणि उनी ब्लँकेट त्वचेला सुसह्य असतात. बहात्तर, फाउंडेशन लावण्याआधी त्यात एक थेंब जोजोबा ऑइल मिक्स करा. तुम्हाला खूप छान नैसर्गिक ग्लो मिळेल. त्र्याहत्तर, जर तुम्ही हिवाळ्यात लग्न करणार असाल तर त्वचेला हायड्रेटेड ठेवण्यावर लक्ष केंद्रित करा, जेणेकरून मेकअप व्यवस्थित बसेल. चौऱ्याहत्तर, ब्लशसाठी क्रीम ब्लश वापरा. पावडर टाळा. स्किन ड्राय दिसणार नाही आणि नैसर्गिक फ्रेश लुक येईल. पंच्याहत्तर, लिपस्टिक लावण्याआधी लिप बाम दोन वेळा लावा, एकदा सुरुवातीला आणि एक शेवट, म्हणजे ओठ क्रॅक होणार नाहीत. शहात्तर, मेकअप कमी वापरा आणि त्वचा नैसर्गिक ठेवा. हिवाळ्यात फाउंडेशन त्वचा ड्राय बनवतो. हलका बीबी क्रीम आणि मॉइश्चरायझिंग बेस वापरा. सत्याहत्तर, हायलायटरसाठी पावडर नको, लिक्विड हायलायटर वापरा. फक्त गालाच्या वर आणि नाकाच्या टोकावर लावला की एकदम स्नोग्लो इफेक्ट मिळतो. आणि हो, मेकअप झाल्यानंतर थोडा फेस मिस्ट स्प्रे वापरा. त्यामुळे मेकअप स्किनमध्ये नीट सेट होईल आणि नैसर्गिक फिनिश मिळेल. एकोणऐंशी, त्वचेचा खरा ग्लो आतल्या मनस्थितीतून येतो. हिवाळ्यात सकारात्मक राहा, ताण कमी ठेवा आणि स्मित हास्य ठेवायला विसरू नका. लग्न समारंभ चालू झालेले आहेत. सेलिब्रेशन करण्याची, पार्टी करण्याची आणि चमक दाखवण्याची वेळ आली आहे. या हंगामात तुमची त्वचा ओली, तेजस्वी आणि प्रत्येक प्रसंगासाठी तयार ठेवण्यासाठी या हिवाळ्यातील ब्युटी टिप्सचा समावेश नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स आणि माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Zingat Flavoursला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.